नमस्कार मंडळी, कसं आहे सगळं? Zapuk Zupuk ना? महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट. महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर आपल्या ठाणे जिल्ह्यात दिमाखात उभं राहिलंय. नुकतीच संपूर्ण महाराष्ट्रात तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. याच दिवसाचा शुभमुहूर्त साधत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते या मंदिराचं उद्घाटन झालं. ज्या भूमीला संपूर्ण महाराष्ट्र शिवगर्भ संस्कार भूमी म्हणून ओळखतो अशा भिवंडी-वाडा रस्त्यावरील मराडेपाडा या ठिकाणी आपल्या लाडक्या राजांचं मंदिर उभारलंय. आजवर देशाविदेशात अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारके आणि पुतळे उभारले गेलेत, पण मंदिर म्हणून उभारलं गेलेलं हे बहुधा पहिलंच ठिकाण असावं. चला तर मग जाणून घेऊया सविस्तरपणे कसं असणार आहे छत्रपतींचं भव्य दिव्य हे मंदिर. मित्रांनो, मराडेपाडा परिसरात सुमारे 4 एकर जागेवर हे मंदिर निर्माण केलंय. आपल्या महाराष्ट्रात आजवर अनेक मंदिरं निर्माण झालेत. काहींना शिवकालीन इतिहास आहे तर काहींना पेशवेकालीन इतिहास आहे. मराठी माणूस म्हणजे तो देवभोळा असणारच. अहो, आठवड्याचे 7ही दिवस आपण वेगवेगळ्या मंदिरात जातो. आता आपल्या लाडक्या महाराजांचं दर्शन घ्यायला मंदिरात जाऊ यापेक्षा तो आनंदाचा क्षण काय बरं असू शकतो. गेल्या वर्षी आपण सर्वांनी अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा सोहळा बघितला असेलच. तुमच्यातील कित्येक जण अयोध्येला जाऊन देखील आले असतील. अयोध्येतील त्या सुंदर मूर्तीची रचना करणारे कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? ते आहेत अरुण योगी. आणि याच अरुण योगी भाऊंनी आपल्या लाडक्या राजांच्या मूर्तीची निर्मिती केली आहे. अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिरा इतकंच हे मंदिर देखणं आहे. या भव्य दिव्य मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांची 6.5 फूट उंचीची मूर्ती स्थापन केली गेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती 6 फूट अखंड कृष्णशिला पाषाणातून घडवण्यात आली आहे. मंदिर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित शिल्पचित्र देखील साकारण्यात आले. या शिल्पचित्राचं वैशिष्ट्य म्हणजे त्या प्रत्येक शिल्पचित्राखाली त्या प्रसंगाची माहिती देण्यात आली आहे. देशातील इतर भाषिकांना देखील ही माहिती समजण्यास सोपी जावी म्हणून मराठी शिवाय हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्ये देखील ही लिहिली गेली आहे. येत्या काळात हे मंदिर शिवप्रेमींसाठी नक्कीच तीर्थस्थळ बनणार आहे अशी मला खात्री वाटते. देशातीलच नव्हे तर जगातील कानाकोपऱ्यातून लोकांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. हे ठिकाण तरुणांना प्रेरणा देणारं शक्तीपीठ ठरणार आहे हे नक्की. मित्रांनो, या मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यात माध्यमांशी संवाद साधताना देवाभाऊंनी शिवप्रेमींना आणखी एक आनंदाची बातमी सांगितली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित 12 किल्ले निश्चित करण्यासाठी युनेस्कोकडे संपर्क साधलाय. यामुळे लवकरच महाराजांचे ही 12 किल्ले जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट होणार आहेत.
असं झालं तर जगातील पर्यटक मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या भूमीत हा समृद्ध वारसा बघण्यासाठी येतील. तसेच आग्रा येथील ज्या ठिकाणी औरंगजेबाच्या तावडीतून महाराजांनी युक्ती लढून स्वतःची सुटका केली, तिथं महाराजांचं स्मारक बांधण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारकडून परवानगी मागितली आहे. यामुळे लवकरच महाराजांचं भव्य स्मारक आग्रा येथे स्थापन होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या नवीन शिवमंदिराबाबत विचारणा होते. ज्या छत्रपती शिवाजी राजामुळे आपल्या हिंदूंची मंदिरं वाचली, त्या लाडक्या राजाचं एक मंदिर व्हावं अशी अनेक शिवप्रेमींची खूप वर्षाची इच्छा होती. ज्या राजामुळे आपला पवित्र हिंदुस्थान अखंड राहिला, आदिलशहा, निजामशहा यांची आक्रमणे होत असताना आपले राजे त्यांच्या विरोधात उभे ठाकले. ते लढले नसते तर आज परिस्थिती वेगळी असती. त्यामुळे त्यांचं एक मंदिर व्हावं अशी अनेकांची इच्छा होती आणि अखेर महायुती सरकारच्या कार्यकाळात ती पूर्णत्वास आली आहे. मग आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाला कधी जाताय? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.